नमस्कार. तर आपण इथे पाहतोय भारत राखीव बटालियन दोन राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पंधरा बिरसी कॅम्प गोंदिया येथील पोलीस शिपाई भरतीसाठी. तर यामध्ये एकूण एकशे तेहतीस पदाकरिता पोलीस भरती आयोजित करण्यात आलेली आहे. ही जी लेखी परीक्षा आहे ती चार आठ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेली असून यामध्ये जर उमेदवारांना काही हरकती किंवा आक्षेप असतील तर त्यांनी सहा आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत कार्यालयाच्या ईमेल I D वरती किंवा फोन करून त्यांना तुम्ही त्या नोंदवू शकता. यानंतर हरकती आलेल्या ग्राह्य धरल्या जाणार नाहीत, त्या हरकती घेतल्या जाणार नाहीत. त्यानंतर आपण पाहूया आन्सर की. तर आपण इथे पाहतोय ही आन्सर की. तर त्यांनी सर्व जे संच आहेत एकाच पेजवरती त्याचे आन्सर्स देऊन पाठवले आहेत. प्रश्न क्रमांक, प्रश्न संच ए, प्रश्न संच बी, प्रश्न संच सी, प्रश्न संच डी असं त्यांनी एक ते शंभर प्रश्नांचे आन्सर दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता. यात तुम्हाला काही आक्षेप हरकती असतील तर तुम्ही लवकरात लवकर कार्यालयाच्या ईमेल I D वरती आणि दोन दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधावा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेणार येणार आहोत. धन्यवाद.